त्यांना माझं उत्तर आहे की मालुंजाचा टेल टँक भरण्यासाठी आपण एसकेप मंजूर केला त्या एसकेपच्या माध्यमातून दर आवर्तनामध्ये दरवेळेस मालुंजाचा टेल टँक आता भरलेला आला अरे ज्या गावाने आम्हाला भरवून दिले त्या गावाने आमची झोळी भरली त्या गावाचं टाकी अमेरिका मी ठेवू का हा विचार या ठिकाणी आम्हाला करावा लागतो आमचं राजकारण एका दिवसाचं नाही आमचं राजकारण एका क्षणाचं नाही शेवटच्या श्वासापर्यंत या संगमनेर तालुक्याच्या माय भगिनींचं संरक्षण करणं यांचे प्रश्न सोडवणं की आमची जबाबदारी आहे ती शेवटपर्यंत आम्ही करत राहू आणि म्हणून माझी सगळ्यांना अडचण विनंती जी घटना झाली ती दुर्दैवी होती आणि म्हणून हे भांडण थांबले पाहिजे हे कुठेतरी थांबलं पाहिजे आम्हाला नीट विकास करू चाळीस वर्ष तुम्ही जनतेला वेटीस चाळीस वर्ष तुम्ही तालुक्याला पाणी देऊ शकले नाही आज आमच्याकडे संधी आहे पांडुरंगांनी आम्हाला निवडले आम्ही गोजापूर चाळीच्या प्रत्येक गावाला वर्षानुवर्ष स्वातंत्र्यानंतर आज पहिल्यांदी पाणी पोहोचलं पालेगावला पहिल्यांदी पाणी पोचलं सोनुशीला मी पाणी भरून दिलं नानसुमाळा झालं तिगावला पहिल्यांदी पाणी पोहोचलं एवढंच नाही पण एक महिन्यामध्येच आमदार अमोल यांच्या पुढाकाराने आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून चार कोटी आपण करणार आहोत त्यानंतर मला चाकूरच्या उपसाहेब योजना करायची पाच वर्ष काही ठेवत नाही एकदा गाडी हातातून सुटली आता हाता परत हाती लागू देत नाही मला साखरचे लोक विचारत योजना मंजूर झाल्याशिवाय गावात पाहिजे माझा तो स्वभावच नाही जो शब्द आपण विधानसभेला दिला तो शब्द सर्वसामान्य लोकांना दिला तो शब्द पूर्ण केल्याशिवाय जाण्यात मजा नाही राजकारण नाही तर काय तर मंत्री होऊन तुम्हाला पाणी देऊ शकलो नाही तर काय पण खाते त्या मंत्रिपदा मंत्रीपद फक्त लाल जीवा फिरवण्यासाठी नाही मंत्रीपद फक्त बहुती दावे करण्यासाठी नाही मंत्रीपद लग्न अटेंड करण्यासाठी नाही मंत्रीपद फक्त हसण्यासाठी नाही <laughs> मंत्रीपद काम करण्यासाठी असत मंत्री हा पण त्याच्या मतदारसंघातले लोक हसत राहिले पाहिजे हे आमचं काम आहे ते काम आम्ही करतो तुमच्या तालुक्यात तुलने घडत गेलं मंत्री हसत होते आणि जनता रडत होती पण ते आपल्याला काय या संघ विधानसभेमध्ये या मारुंच्या गावामध्ये साथ साथ या परिसरामध्ये बंधून काढायचा त्यासाठी आपण मिळून काम करू आपण सर्वजण ज्या उत्साहामध्ये या ठिकाणी आलात सहा वाजून पाच मिनिटं झाले